शिवाजी महाराज हे पुण्यामध्ये राहत होते, तरी अफजल खान हा वाईमध्ये का उतरला? कारण वाईतील जावळी प्रांत म्हणजे स्वराज्याचा सिंहाचा जबडा. चंद्रराव मोरे याला मारून राजांनी तो जिंकला. तेव्हा चंद्ररावाचा भाऊ प्रताप वर्मा हा राजांना घाबरून आदिलशहाकडे पळून गेला आणि तो आदिलशहाचा सेवक बनला. आदिलशहाने जेव्हा अफजल खानाला राजांना पकडायला सांगितलं, तेव्हा आदिलशहा प्रताप वर्माला बोलला की जेव्हा शिवाजीला पकडू तेव्हा जावळी हा प्रांत तुला परत देऊ. मग त्याने अफजल खानाला मदत केली आणि अफजल खानाला सांगितलं की ज्याच्या ताब्यात जावळी त्याच्या ताब्यात वाई प्रांत आणि ह्या सह्याद्री. ह्या कूटनीतीने अफजल खान वाई प्रांतात उतरला. राजांनी पुढचा विचार करून आपल्या सहाय्यकांना विचारले काय करावे, तर ते अफजल खानाला घाबरले होते. त्यांनी सांगितलं की लढू नका, तह करावा. पण राजांना समजलं होतं की अफजल खान हा आपले किल्ले घेण्यासाठी नाही तर स्वराज्याचा पूर्णपणे निपात करण्यासाठी आणि आपल्याला मारण्यासाठी आला आहे. म्हणून महाराज म्हणाले की त्यांनी आमचे बंधू संभाजी महाराजांना मारले तसे तो आम्हास पण मारेल. म्हणून राजांनी युद्ध करण्याचा निर्णय घेतला. लढता लढता मरू, जिंकलो तर उत्तम, नाहीतर प्राण गेला तरी.